बुलढण्यात नोकरीच्या नावाखाली बासष्ट जणांना गंडा, गवळी कुटुंबाने केली एक पूर्णांक शहाण्णव कोटींची फसवणूक. बुलढाणा शहरात नोकरी लावून देण्याच्या नावाखाली तब्बल बासष्ट जणांना गंडवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. गवळी कुटुंबियांनी बनावट कागदपत्रे आणि खोट्या प्रतीक्षा यादीच्या आधारे एक कोटी शहाण्णव लाख सदुसष्ट हजार रुपयांची फसवणूक केली. एकतीस वर्षीय मुख्य आरोपी निलेश गवळी याने पत्नी कोमल, वडील विजय आणि चुलत भाऊ अंकुश यांच्यासह हा गोरखधंदा चालवला होता. सदर फसवणूक दोन हजार एकोणीस ते चोवीस या कालावधीत घडली. नोकरीचा आमिष दाखवून पीडितांकडून वेळोवेळी रोख, चेक व ऑनलाईन व्यवहाराद्वारे पैसे उकळले गेले. आरोपींनी जिल्हाधिकारी कार्यालयातील कनिष्ठ लिपिक, आरोग्य सेवक तसेच इतर सरकारी पदांसाठी खोट्या जाहिरातींनी लोकांना भूलथापा दिल्या. बनावट नियुक्तीपत्रे, मंत्रालयाचे खोटे शिक्के आणि दस्तावेज तयार करून फसवणूक केली गेली. बुलढाणा पोलिसांनी निलेश गवळीसह चार जणांविरोधात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्यातील सत्तावन्न इतर पीडितांची नावं अजून गुप्त असून त्यांची एकूण फसवणूक जवळपास दोन कोटींच्या घरात आहे.
बुलढाणा शहर येथे दिनांक आठ बारा चोवीस रोजी एक चौकशी अर्ज प्राप्त झाला होता. त्या चौकशी हा विश्वनाथ गव्हाणे यांनी एक चौकशी अर्ज दिला होता. त्याच्यात चार अर्जदार होते आणि त्यांनी चार गैर अर्जदारबद्दल तक्रार अशी केली होती की नोकरीचे आमिष नोकरीचे आमिष देऊन आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या वेळीस वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि वेगवेगळ्या रकमेचे त्याने स्वीकारले. त्याच्यानंतर त्या नोकरीला आमिष देण्यासाठी त्याने खोटे जाहिराती जाहिराती परिपत्रक काढले. त्याच्यानंतर त्याने खोटे नेमणुके नेमणुकी प्रमाणपत्र दिले आणि खोट्या पेंडिंग यादी जे बा आपल्याला नोकरी भेटणार आहेत असे ते अशा प्रकारे त्याने गैरअर्जाकडून पैसे घेतले. चौकशीअंती आपण सर्व त्या अर्जदारांना बोलून त्यांच्याकडून बँक स्टेटमेंट तसेच जे पैसे त्यांनी स्वीकारले होते फोनपेने वगैरे हे सर्व त्याच्याकडून रिकव्हर करून चौकशी अंती अशी निष्पन्न झाले की त्याने सामान्य जनतेचे विश्वासात घेऊन त्यांना हे करून त्याच्याकडून त्यांनी पैसे स्वीकारलेले आहेत. याच्यात आरोपी चार आहेत. चार आरोपींवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि अमाऊंट जवळपास सत्तर लोकांची फसवणूक करून टोटल अमाऊंट होते एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपये.
बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की कोणी जर आपणास नोकरी लावून देतो, नोकरीसाठी आपणास पैसे द्यावे लागतील किंवा असे खोटे आमिष जर देत असेल तर कृपया आपण अशा आमिषाला बळी पडू नये. जर अशा आपणास जर कोणी आमिष दिले तर तात्काळ पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे संपर्क साधावा.
Loknayak news.